काल बच्चू कडू साहेबांनी हे जे आंदोलन पुकारलेलं होतं की या साम गोरगरीब शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं आणि ते कर्ज माफ हे शिंदेसाहेब करू शकतात आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांना पांडुरंगाच्या दारामध्ये साकडं घातलं की <clears throat> म्हणजे पांडुरंगानं साक्षी ठेवून शिंदेसाहेबांनी हे काम करावं आणि हे सगळ्यात तुमच्या जसं तुम्ही इतर अनेक कामं चांगली केली आहेत तसं हे काम करावं अशा अपेक्षा आहे.
धाबे दणाणले की विरोधकांचे, त्याचं काय?
नाही, ते विरोध विरोधकांचे धाबे दणाणं न दणाणणे वेगळं. अनेक वेळा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पंढरपूरला येतात, त्यावेळेला बरीचशी काही कामं अशी आरोग्याची असतात, अडचणीची असतात, तालुक्याच्या हिताची असतात, इमर्जन्सी असतात, त्यावेळेला राज्यकर्त्यांच्या भेटीगाठी होतच असतात. त्यामुळं धाबा दणाणले कोणाचे काय, ज्याचं मन हलकं असेल त्याचं धाबा वगैरे दणाणेल.
कारण काय झालंय, तीस तारखे ती नोटीस आलेली आहे जात प्रमाणपत्र रद्द करायची, तीस तारखे त्याची ता- तारीख पडलेली आहे आणि त्याच्यामुळं काहीतरी हेच सुरू झालं अशी च- आ- चर्चा विरोधकांनी चालू केली.
नाही, असं काय नाही. मी पाठीमागे सांगितलं आमच्या छोट्या छोट्या चॅनलच्या माध्यमातून की जातीच्या दाखल्याचा आणि आमदारकीचा आता काही संबंध येत नाही.
माईक चालू आहे.
तो दोन हजार एकोणतीसचा विषय आहे. आणि तुम्हाला खरोखर सांगतो, समजा कुणी रद्द बी केला समजा तरी ते एकोणतीसला मला आणून देतील पुन्हा
तोपर्यंत तोपर्यंत पाच वर्ष.
उभं राहण्यासाठी. म्हणून त्याचा आणि ह्याचा काही संबंध नसतो. आणि आमदारकी एकदा तुम्हाला छाननी झाली की त्याचा ह्याच्याशी संबंध काही येत नाही.
बरं, आजचा कार्यक्रम नेमका काय होता? दहा लाख वृक्ष लागवड होणार आहे, कशा रीतीने ते नियोजन केलं?
हे महाराष्ट्र शासनाच्या रोजगार हमीमधून <clears throat> फलोत्पादन खात्याची ही योजना आहे की या योजनेमधून तुम्हाला बांधावरती घराच्या शेजारी वीस झाडं लावता येतील, ही नवीन योजना आहे. आणि त्यासाठी सोळा हजार रुपये हे शासन रोजगार हमीच्या माध्यमातून तुम्हाला देत आहे. मग अशी ही योजना आहे. आमच्या तालुक्यामध्ये अल्पभूधारक शेतकरी जवळजवळ चौऱ्याऐंशी हजार आहे, पैकी पन्नास हजार शेतकऱ्यांनी जरी ही झाडं लावली तरी ती दहा लाख होतात. आणि मग एवढं चांगलं काम करण्याची संधी आम्हाला त्या ठिकाणी होती. आमच्या मिटिंगा झाल्या एक दोन वेळेला, पण ज्या गाव झाडानं वेढलेलं आहे, एक जे गाव झाडानं आदर्श होत आहे, या चिंचणी गावामध्ये आणून मला या सगळ्या सरपंचांना, ग्रामसेवकांना हे दाखवायचं होतं की ज्या ज्यामध्ये यांचं इनोव्हेशन आहे, त्यांचं मोठं स्टेक आहे, की आपण एकत्र येऊ इथं गेट टुगेदर सगळ्यांनी भाकरी बांधून, आमदार हा काय तुमच्यापेक्षा वेगळा नाही आणि आमदार हा समरूप झाला, त्यांच्यामध्ये एकरूप झाला. दहा काय पंधरा लाख झाडं लावू, त्यासाठी नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे आणि सयाजी शिंदे या तिघांनाही आम्ही बोलवणार आहे आणि तो मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी असेल.